स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या चॅनेलमध्ये ज्याचं नाव आहे मावळ माती. आणि हो चॅनेला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
नमस्कार दादा.
नमस्कार.
अ, नाव सांगा.
मयूर नामदेव गरुड.
अ, ब- बैल मालकाचं नाव सांगा.
मयूर नामदेव गरुड.
अच्छा बैलाचं नाव काय?
ब लमा.
अ, बैल हा अ, कुठला आहे?
फांगणे.
फांगण्यामधला आहे अ, बैल आज धावला का?
फांगणे मावळ. धावला ना.
अ, किती वेळ झाली गाडी?
आज एक नंबर झाली.
अ, कोण होते याच्याबरोबर आज?
त्याच्याबरोबर वडगावचा वैलेंचा सोन्या.
हां अच्छा अ, बैल आपला किती जाती?
बस जुळलाय.
झोला बैल. अ, याच्या अगोदर ब- बैल कुठं कुठं धावला? कुठं कुठं धावला?
बैल आता नवीनच खरेदी आहे. बैल दोन तीनच गाठ पळायला फक्त.
आणि कुठून खरेदी केली?
छत्रपती संभाजीनगर.
संभाजीनगरहून आणला. अ, बैल असं म्हणजे काय विशेष काय बघून घेतला?
काय नाही बैल पब्लिक ठाम आहे. डावी खांदी दोन्ही खांदी पळतो उजवी खांदी दोन्ही खांदी पळतो.
अच्छा नाही. बैल मारतोय का?
नाही बैल गरीब एकदम
अ, किती दिवस झालं बैल घेतलेला
बैल मे महिन्यात घेतला होता मुलीच्या वाढदिवसानिमित्त.
मे महिन्यात. बैल मा बैलाचं नियोजन कोण करतं घाटाचं?
अनिल भानुसघरे सोमनाथ शेठ स्वतः हनुमान हनुमान दळवी.
अच्छा याचा सुट्टी मेकर कोण आहे?
हनुमान दळवी.
अच्छा, ते अ, बैल सुट्टीला काय म्हणजे शांत आहे का कसा आहे?
एकदम शांत आहे बैल एका हाता उभा राहतो.
अच्छा एक हात उभा राहतो. अ, बैल आपला कुठल्या कुठल्या घाटावर धावला? सेकंदाचा घाट ग- गट
हे आता झाले आता चालूच आहे त्यांचे दोन अं, पवन मावळ केसरी.
अच्छा.
हा कांबरे आणि करंजगाव.
अ, तिथं गुलाल झाला का?
तिथे नाही उघडा झाला तिथे बैल पुरली नव्हती.
अच्छा ब गुलाल नाही आला. अ, बैल घाटाला पळतो का?
बैल पुरले नव्हती बैल गटाला नाही पळत आजपर्यंत नाही पळवला.
अ, बिनजोडला बिनजोडला?
नाही बिनजोडला नाही
नाही पळत. अ, अ, धन्यवाद मित्रांनो. अ, तुम्हाला पुढील प्रवासासाठी हार्दिक शुभेच्छा. मावळ माती यूट्यूब. धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो मावळ माती या यूट्यूबवर बैलगाडा शर्यत व्हिडिओ आवडल्यास लाईक करा सबस्क्राईब करा शेअर करा धन्यवाद.